सर्व शेतकरी बंधूंना रामराम. आपल्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती घेणार आहोत की आपल्याकडे काय होतं, आपण व्हॉट्सअपवर ज्यावेळेस विविध ग्रुप्सच्या माध्यमातून काही मेसेज, कामाचे मेसेज, माहितीचे मेसेज पाहतो, त्यावेळेस आपल्याला काही ठराविक लोकांचं व्हॉट्सअप हे हॅक झाल्याचं दिसतं. काही ठराविक लोकांचे पैसे हे फोनपेच्या माध्यमातून ते हॅक झाल्यानंतर गेल्याचे बघतो. मात्र हे होतं कशामुळं? तर हे होतं असं की शासन वेळोवेळी विविध योजनांची घोषणा करतं, ज्याच्यामध्ये घरकुल असू द्या, पीएम सन्मान किसान योजना असू द्या, इतरही काही योजना आहेत. आणि ह्या योजनांचं एक APK app त्या दरम्यानच्या काळामध्ये व्हॉट्सअपवर व्हायरल व्हायला सुरू होतं आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं, तुमचा पीएम किसानचा हप्ता बंद होऊन द्यायचा नसेल तर खालील लिंकवर क्लिक करा किंवा खालील APK ॲपवर क्लिक करा. आणि आपल्याला अपेक्षा असते पीएम सन्मान निधीचे पैसे यावा आणि त्यामुळे आपल्याला वाटतं की आपलं काही चुकतंय का, आपली केवायसी बाकी आहे का किंवा आपले काही कागदपत्र बाकी आहेत का, म्हणून आपण ते क्लिक करायला जातो आणि क्लिक केल्यानंतर आपण फसतो. ह्यात होतं काय, APK ॲपला ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस ते पूर्ण अथॉरिटी त्याच्याकडे घेतं आणि त्यानंतर आपल्या मोबाईलमधील विविध ऍक्सेस त्या संबंधित त्या व्यक्तीकडे जातो जो हे कृत्य करत आहे. आणि मग ते त्यांच्याकडे गेल्यानंतर ते आपला पहिलं तर व्हॉट्सअप ताब्यात घेतात, सर्व ग्रुपमधून आपली जी काय माहिती ती बाजूला काढून ते ऍपला फॉरवर्ड करतात. आता तुम्ही बऱ्याचदा अनुभव घेतला असेल की पीएम सन्मान किसान, SBI आणि घरकुल या तीन नावाने हे APK app viral झाले आहेत. आपल्या परिचित बऱ्याच लोकांचं व्हॉट्सअप हे हॅक झालेलं आहे आणि त्यानंतर आपण पोस्ट बघतो की अमुक तमुक यांचा व्हॉट्सअप हॅक झालेला आहे आणि कुणीही त्या लिंकला क्लिक करू नये किंवा त्या ऍपला क्लिक करू नये. आणि त्यामुळे आपणही या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की जे व्हॉट्सअपवर येतंय त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीला क्लिक केलं पाहिजे किंवा केलं नाही पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांची साधी भोळी भावना असते आणि आपल्याला वाटतं की अमुक योजना आहे आणि मग आपण क्लिक करून त्याची माहिती घ्यावी, मात्र इथं आपल्याला फसवलं जात असतं. आता आपल्याला ज्यावेळेस क्लिक केल्यानंतर जे पुढील गोष्टी घडतात ते मी यापूर्वी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्या APK ॲपला क्लिक करायचं नाही, अजिबात फॉरवर्ड करायचं नाही. आणि जे कोणी व्हॉट्सअपचे ऍडमिन असतील त्यांनी देखील याची काळजी घेतली पाहिजे की असं ऍप आल्या आल्या त्याला डिलीट करण्यात यावं, एव्हरी म्हणजे एव्हरी वन डिलीट करण्यात यावं, जेणेकरून आपल्या ग्रुपमधील इतर सदस्यांना ते दिसलं नाही पाहिजे. आता आपल्याकडे बघू बघू शकता तुम्ही की या योजनांच्या नावाने विविध पोर्टल्स आलेत, विविध आपल्याकडे युट्यूबचे चॅनल आलेत आणि हे युट्यूबचे चॅनल देखील काही चुकीची माहिती देतात. त्यामुळे ज्याच्या ज्या जो ओळखीचा आहे, जो परिचित आहे, अशाच युट्यूब चॅनलच्या माहितीवर विश्वास ठेवायचा, जेणेकरून आपली फसगत होऊ नये. आता काय होतं, त्या व्ह्यूला आणि त्या ह्या गोष्टीकडे बघून युट्यूबवाले ही चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न करतात. त्या गोष्टीला अजिबात फसायचं नाही. व्हॉट्सअपच्या ग्रुपला अशा पद्धतीचा मेसेज आला की तात्काळ ऍडमिनला सांगून तो डिलीट करायचा. आणि आपल्याकडील जे कुटुंबातील इतरही सदस्य असतील ज्यांना जास्त व्हॉट्सअपचं कळत नाही, मात्र त्यांच्याकडे व्हॉट्सअप उघडलेला असेल, त्यांना बी या गोष्टीची कल्पना द्या, जेणेकरून त्यांचं व्हॉट्सअप हे चुकीच्या हाताखाली हाताने जाऊ नये, चुकीच्या माणसाकडे जाऊ नये आणि त्याचा त्यांनी गैरफायदा घेऊ नये. असे अनेक प्रकार घडलेले आहेत. एका एका गावामध्ये पाच पाच सहा सहा व्यक्ती अशा पद्धतीचे फसलेले आहेत. माझ्याकडे बरेच ग्रुप असल्यामुळे वारंवार मी ते बघतो आणि याच्यामध्ये ट्रेंडही असाच आहे. किसान सन्मान योजना, S B I app आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मध्यंतरी घरकुल आलेले होते आणि त्या घरकुलचं पण एक ॲप आलं होतं. तुमचं नाव आहे का बघा आणि ह्याच्यावर क्लिक करा. आणि मग हे क्लिक केलं की पुढचं काय होतं तुम्हाला त्याची कल्पना आली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की अशा पद्धतीचं काही आल्यानंतर त्याच्यात अजिबात क्लिक करायचं नाही. आपण सातत्याने पाहतो, अशाच युट्यूबवरची माहितीवर विश्वास ठेवायचा, अशाच व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करायचं, कुठेही क्लिक करायचं नाही. आणि याच्यात जर तुम्ही क्लिक केलं तर एक तर पहिलं तुमचं व्हॉट्सअपचा ऍक्सेस निघून जातो, त्यासोबतच तुमचं फोन पे, तुमचं बँक खाते ह्या सगळ्यांचा ऍक्सेस त्यांच्याकडे गेल्यानंतर तुमचं खातं रिकामं होऊ शकतं. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि यापुढे असल्या पद्धतीच्या लिंक, APK app यावर अजिबात क्लिक करायचं नाही, जेणेकरून तुमची फसगत होणार नाही. आणि ही माहिती आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांना द्यायची, आपल्या जवळच्या मित्राला द्यायची आणि फॉरवर्ड करायची. नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि ही माहिती फॉरवर्ड करायचं विसरू नका. शेतकरी बांधवांच्या विनंतीनंतरच मी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून आपल्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांची फसगत होऊ नये. आणि यासोबतच एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ऍप बद्दल कृषी विभागाने, विविध जिल्ह्याच्या कृषी विभागाने माहिती दिलेली आहे. मात्र बीडचा कृषी विभाग अजून झोपेत आहे का काय मला कळायला मार्ग नाही. यांनी आतापर्यंत एक पत्र काढून सर्व कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी आणि थेट आमच्या ग्रामपंचायतीपर्यंत याची माहिती द्यावा म्हणून सांगायला पाहिजे होतं. इतर जिल्ह्यामध्ये तशा पद्धतीचे जनजागृती अभियान राबवण्यात आलं आहे, जेणेकरून लोक याच्यामध्ये जागरूक व्हावात आणि अशा पद्धतीच्या गोष्टींना आळा बसावा. माझी बीड जिल्हा कृषी विभागाला विनंती आहे, बीड जिल्हाच नव्हे तर पूर्ण राज्यभरातील कृषी विभागाला विनंती आहे की आपण शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून शेतकऱ्यांची फसगत होऊ नये. धन्यवाद. राम राम.